मित्रांनो, महाराष्ट्र हे निसर्गाची ताकद, सौंदर्य आणि शांततेचा संगम आहे आणि इथले धबधबे ते फक्त पाणी नाहीत, तर ते निसर्गाचे चमत्कार आहेत. चला तर पाहूया महाराष्ट्रातील टॉप पाच धबधबे. एक, साताऱ्यामधील वजराई धबधबा. हा फक्त धबधबा नाही, तर आकाशातून कोसळणारा पाण्याचा प्रचंड जलप्रवाह आहे. तब्बल पाचशे साठ मीटर उंचीचा, तीन टप्प्यात कोसळणारं पाणी आणि आजूबाजूची हिरवळ. दोन, साताऱ्यामधील ठोसेघर धबधबा. हा साताऱ्याचं गर्जन म्हटलं की ठोसेघरचं नाव घ्यावंच लागतं. दोनशे मीटर उंचीवरून कोसळणारं फेसाळलेलं पाणी आणि धुक्याने भरलेली दरी, नजरेला झेपणार नाही असं दृश्य. म्हणून याला किंग ऑफ मान्सून असे म्हणतात. तीन, भंडारदऱ्यामधील रंधा धबधबा. प्रवरा नदीचं पाणी जेव्हा एकशे सत्तर फूट उंचीवरून खाली पडतं, तेव्हा कानठळ्या बसवणारी गडगडाटी गर्जना ऐकू येते. हा आहे शक्ती आणि सौंदर्याचं जिवंत मिश्रण. चार, यवतमाळ व नांदेडच्या सीमेवरील सहस्रकुंड धबधबा. सहस्रकुंड म्हणजेच हजार प्रवाहाचं एकत्रित सौंदर्य. रुंदीनं भव्य, गर्जनेनं जबरदस्त. हा धबधबा म्हणजे विदर्भाचा राजा. आणि पाचवा, महाबळेश्वरजवळचा लिंगमळा धबधबा. सोळाशे फूट उंचीवरून हा धबधबा कोसळतो. हा धबधबा धुक्याने झाकलेला आणि महाबळेश्वरच्या पर्वतरांगेची शोभा. हा आहे निसर्गाचा आणि महाराष्ट्राचा मिनी स्वित्झर्लंड.